रमेश एल्ल्या कोडे हे बेपत्ता झाले आहेत. ठाणे स्टेशनहून देवगिरी एक्सप्रेसने इगतपुरी स्टेशनवर 28 जानेवारीला रात्री 12:30 वाजता उतरले असता तिथून ते बेपत्ता झाले आहेत. रमेश कोडे यांचं वय 39 वर्ष असून ते मनोरुग्ण आहेत. रंग सावळा, उंची 5.2 इंच, अंगात पांढरा शर्ट, काळ्या रंगाचं स्वेटर, खाकी पॅन्ट आणि गळ्यात सफेद रंगाची मफलर आहे. फक्त तेलुगू भाषा त्यांना अवगत आहे. त्यांच्या नातेवाईकांनी इगतपुरी लोहमार्ग पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार दिली आहे. मात्र आपल्याला कुठेही व्यक्ती आढळून आल्यास 8888866978 या क्रमांकावर इगतपुरी लोहमार्ग पोलिसांशी संपर्क साधावा किंवा 9985652718, दुसरा क्रमांक 9850331054 या क्रमांकावर त्यांच्या नातेवाईकांशी संपर्क साधावा. त्यांचे नातेवाईक आतुरतेने त्यांची वाट बघतायत. कृपया हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त शेअर करा.